राधानगरी भुदरगड आजरा या विधानसभा मतदारसंघात नवनिर्मितीचा ध्यास घेऊन आपण काम करत आहोत. हा मतदारसंघ आरोग्य, शैक्षणिक, वीज, नळपाणी योजना, छोटी मोठी धरणं, रस्ते आणि पर्यटन विकासाच्या बाबतीत राज्यात एक रोल मॉडेल म्हणून विकसित होत असताना नक्कीच अभिमान वाटतो, असं आमदार प्रकाश आबिटकर म्हणाले. भुदरगड तालुक्यातील मडूर इथं नव्यानं बांधलेल्या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारतीच्या उद्घाटन आणि विविध कामांच्या लोकार्पण सोहळ्यात ते बोलत होते. भुदरगड तालुक्यातील मडूर इथं सुमारे पाच कोटी नव्वद लाख रुपये खर्च करून नव्यानं बांधण्यात आलेल्या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारतीचं उद्घाटन आमदार प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी पंचक्रोशीतील ग्रामस्थांच्या वतीनं सरपंच जयसिंग गुरव यांच्या हस्ते आमदार प्रकाश आबिटकर यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना आमदार आबिटकर यांनी राधानगरी भुदरगड मतदारसंघातील विकास कामांचा आढावा घेतला. दाजीपूर ते किटवडेपर्यंतच्या प्रत्येक गावात हजारो कोटींचा निधी आणला असून पूर्वी डोंगराळ अविकसित मतदारसंघ म्हणून ओळख असणाऱ्या या मतदारसंघाला सुजलाम सुफलाम आणि प्रगत बनवल्याचं त्यांनी सांगितलं. लवकरच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील सत्तर हजार लाभार्थी भगिनींचा कार्यक्रम घेणार असून राज्यात सर्वाधिक घरकुलांची कामं आपल्या मतदारसंघात झाल्याचं नमूद केलं. सर्वसामान्य लोकांना न्याय देण्यासाठी प्रामाणिकपणे काम करत असल्याचं आमदार आबिटकर म्हणाले. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य अर्जुन आबिटकर, गटविकास अधिकारी शेखर जाधव, भाजपचे जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील, अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी उत्तम मदने यांनी मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाला माजी जिल्हा परिषद सदस्य के जी नांदेकर, माजी सभापती कीर्ती देसाई, जयवंत चोरगे, अशोक भांदिगरे, सुनील निंबाळकर, सरपंच बाळासाहेब चव्हाण, जयसिंग गुरव, शोभा पवार यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.